विधानसभा निकालावरून ठाकरे पितापुत्रात मतभेद आहेत का, अशी चर्चा सुरू झाली आहे. 2024 मध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं स्वबळाचा नारा देत मोठ्या अपेक्षेनं ते मतदारांना सामोरे गेले. परंतु मनसेची प्रचंड निराशा झाली. मनसेचा एकही उमेदवार निवडून आला नाही. राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांना देखील पराभवाला सामोरं जावं लागलं. यावरून राजकीय वर्तुळात मात्र मोठी चर्चा रंगली. यातच विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबत मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी वेगवेगळ्या भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या. विधानसभा निवडणुकीचे निकाल विरोधात गेल्यानंतर आता झाले गेले विसरून मनसे महापालिका निवडणुकांच्या तयारीला लागली आहे. राज ठाकरे यांचे निवासस्थान असलेल्या शिवतीर्थ या ठिकाणी मनसे पदाधिकाऱ्यांच्या बैठकांचे सत्र सुरू आहे. यामध्ये महापालिका निवडणुकीबाबत रणनीती आखली जातीये. अनेक गोष्टींचा आढावा घेतला जातोय. तसंच विधानसभा निवडणुकीत झालेल्या प्रचाराची पुनरावृत्ती महापालिका निवडणुकांमध्ये होऊ नये यासाठी मनसे कंबर कसून तयारीला लागल्याचं पाहायला मिळतंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पक्षाच्या मेळाव्यात आपल्या उमेदवारांना मतं मिळाली पण ती गायब झाली असं विधान केलं होतं. मतदान यंत्रातील घोळावर त्यांनी दोषारोप केला.
मी तुम्हाला आज काय सांगायला आलोय, या मतदानावरती जाऊ नका. लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे, फक्त ते आपल्यापर्यंत आलेलं नाहीये.
मात्र माहीम मतदारसंघातून पराभूत झालेले मनसेचे उमेदवार आणि राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांनी माहीममधून निवडणूक लढवण्याचा निर्णय चुकल्याचं कबूल केलं. मतदान यंत्रावर अपयशाचं खापर फोडणं म्हणजे पदाधिकाऱ्यांनी केलेल्या चुकांवर पांघरूण घालण्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. त्यामुळे निकालाबाबत ठाकरे पितापुत्रात मतभिन्नता आहे की राज ठाकरे यांच्यातील नेत्यावर पित्यानं मात करून पराभवाचे शल्य मनाला लावून न घेण्याकरता पुत्राची समजूत काढण्याचा प्रयत्न केलाय, अशी कुजबूज राजकीय वर्तुळात रंगली आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून महायुतीतील नेत्यांच्या शिवतीर्थावरील फेऱ्या वाढल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर काहीच दिवसात शिवसेना शिंदे गटाचे नेते उदय सामंत तसंच त्यांचे बंधू किरण सामंत यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. त्यामुळे राज ठाकरे महानगरपालिका निवडणुकीत पुन्हा एकदा महायुतीसोबत जाणार का, याबाबतची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्याचं सांगितलं जातंय. Bureau report, Maharashtra news 24.